Jijamata Vidya Mandir Ansing, तालुका जिल्हा वाशिम येथे आज सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य तपासणीच्या अभियानाला डॉक्टर सतीश पाटील, डॉक्टर अर्चना बोरकर व केमिस्ट विठ्ठल कडणे उपस्थित होते. शाळेतील सर्व उपस्थित विद्यार्थ्यांनी या आरोग्य तपासणी कार्यक्रमाचा लाभ घेतला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत आजचा हा उपक्रम घेण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्यांची डॉक्टर सतीश पाटील व डॉक्टर अर्चना बोरकर यांनी आरोग्य तपासणी केली. तसेच त्यांच्या तपासणीमध्ये त्यांना ज्या योग्य वाटल्या त्या सूचना विद्यार्थ्यांना केल्या. विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्या मनातील प्रश्न निसंकोचपणे या डॉक्टरांना विचारलेत. आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेबजी कळाखे तसेच शिक्षक आशिष भास्कर व Lalit Bhure यांनी श्रम घेतलेत. आरोग्य विभागातर्फे योग्य गरजूवंत विद्यार्थ्यांना औषधीसुद्धा निशुल्क देण्यात आली. त्यांच्या आजाराबद्दल त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.